नाही नाही नाही, सोडत नाही मी बाहेर. मी इकडे किचनमध्ये आले, लगेच आला. नाही नाही रे बाबा. हा, काय? हां, कुठं जायचं आहे? कुठं जायचं आहे? हां, फिरायला पाहिजे नुसतं बाहेर. कोण पळापळी करणार आहे? हां, कुठं लपला? आता तिच्या मागं तिला का मारताय? एक दिन फटका. हां, नाही सोडलं बाहेर की त्या ह्याला मारते सुबूला माझ्या. सुबा मारते तुला. ए गवळण, ए पिलू, काय बघते रे खिडकीतनं? काय बघते? <coughs> काय दिसते? इकडे तू, इकडे इकडे चल इकडे. तिथे काय आता वरी जायचा विचार, फटका देऊन वरी गेल्यावर ते सगळं सामान पाडते. आता तिथून दरवाजा कसा खोलायचा आहे ते बघते. हां, आहे का? <laughs> गेलं तिकडं. सुबा, ए ए मनू, मनू काय बघती ग? ए गोडमैना, कुठं गेला? काय करते तिथं? आता तिथं काय बघलायला? कुठं वरती तिथं चढायला चान्स नाही कुठं. इकडे बाहेर ये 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 इकडं, चल इकडे ये. बाहेर ये. फ्रीजवर चढायला तिथं आहे का जागा? त्याच्यावर सामान आहे ना. आला मोठा. हे बसलंय लय गुपचूप बसलंय आज. थंडच आहे जरा आज. सुबो, कोण आहे? कोण आहे रे बाहेर? हां, हे बघा हे कसं कोशिश आहे ह्याची दरवाजा खोलायची. तरी काल सोडलं होतं दुपारी, कडी लावून घेतली आतून आणि फिरले चांगले. हां, काय कुठे जायचं तुला भटकाला? हा, नुसतं ध्यान लागलं बाहेरचं आहे का? नुसतं ध्यान लागलं बाहेरचं. कुठं जायचं आहे? कुठं जायचं? कुठं जायचं? <laughs> परत गेलं तिकडंच.
इकडे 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 ये ये इकडे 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 टप्या ये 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 चल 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 चल. वा बापरे, लय गरजतंय आज तर. आ ये इकडे ये. कुठं जायचंय? कुठं जायचं रे? हं? कुठं जायचंय? <laughs> कुठं जायचं रे ठोंबूला? आता ही गेली सुबा. बघितलं का, बघितलं का? ऐ!